माझं नाव अशोक भुते. मी टाकळी जहागीर येथला रहिवासी असून अमरावतीचे अनुराग शिकची होते. त्यांची शेती होती 150 एकर शेतीला आपल्या टाकळीला. तिथे मी दिवाणजी म्हणून काम करत होतो. त्यानंतर तिथचा एक गुराखी ढोरं चारणारा, त्याचं 40 ते 50 जणांचं कुटुंब होतं आणि दारू पिणारा व्यक्ती होता. त्यांनी त्यांची 4 एकराची तूर चारून टाकली. चारल्यानंतर मी आपल्या त्या मालकाला सांगितलं का बाबूजी अशी अशी गोष्ट झालेली आहे. तर त्यांनी मला सांगितलं का तू पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करून दे, बाकीचं मी बघून घेऊ. त्यानंतर त्याला ते खपलंच नाही. खपलं नाही तर त्याचा एक उद्देश झाला का मी तुला जेलात घातल्याशिवाय सोडणार नाही, माझी कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये का केली, म्हणून तो अंधीधुंद दारू पिऊन गावातले 100-150 लोक जमा केले त्यानं. त्याच्यानंतर त्यानं घरून घासलेट आणलं, घासलेट अंगावर ओतलं आणि सर्व 100-150 200 लोकांसामने भडकून घेतलं. ती आत्महत्या केली. नंतर नालीत पडला, वाचला. त्याच्या भाऊबंधानं त्याला दवाखान्यात नेलं. त्यानं माझ्या नावाची आणि 60 किलोमीटर अंतरावर परत वाढायला माझा भाऊ आणि <coughs> माझी भावजय असताना त्यांचं पण नाव घेतलं आणि एक म्हातारा होता माझ्यासोबत काम करणारा, ढवळे ढवळे म्हणून, त्याचं पण नाव घेतलं. आमच्या नावाची त्यानं डीडी दिली, यानं धरून ठेवलं, यानं पकडून ठेवलं, त्यानं घासलेट टाकलं आणि तसं बयान त्यानं मृत्यूपूर्वी बयानात सांगितलं. त्या आधारे आम्हाला जन्मठेप झाली. 2004मध्ये जन्मठेप झाली. 97ची हे कहाणी आहे. 8 वर्ष जमानतवर होतो. त्यानंतर आम्हाला सजा झाली. सजा झाल्यानंतर जेलमध्ये गेलो. जेलमध्ये गेल्यानंतर मुलाबाळाचा प्रश्न पडला. घरी कमावणारं कोणी नाही. माझा मुलगा लहान होता त्यावेळेस, त्याचे नाव अमर आहे. तर त्याला हृदयाची बिमारी होती. असाच पता लागल्यानं.
माझा मुलगा दिनेश भाऊजवळ गेला, त्याला हृदयाची बिमारी होती, त्यांनी त्याला सांभाळलं आणि मी सुटेवर आल्यानंतर पूर्णपणे पुरी कहाणी त्यांनी माझ्याजवळून ऐकली आणि मुला पण जवळून ऐकली. पुन्हा दिनेश भाऊनं पुरा पत्ता काढला, इकडे तिकडे खरी हकीकत आहे या खोटी आहे. आता ते खोटी हकीकत सत्यपणात त्याला खरीच लाग बरोबर पता चालला त्या गोष्टीचा. तेव्हापासून दिनेश भाऊनं इतका सपोर्ट केला, इतका सहारा केला की आमच्या मुलाबाळावर लक्ष दिलं, त्याच्या दवाखान्यावर लक्ष दिलं, बिमारीवर लक्ष दिलं आणि मला पण वेळोवेळी तिथं सपोर्ट केला कोण्याही गोष्टीचा. तेव्हापासून त्यांचं हे कार्य जे आहे इतकं अवघड वाटलं आम्हाला का आम्ही त्याले देवापेक्षाही देव समजतो. सारे नातेवाईक वेगळे झाले, कोणी कोणाच्या कामी नाही पडलं, पण दिनेश भाऊनं मात्र हायकोर्टापासून तर सुप्रीम कोर्टापर्यंत 3-3.5 लाख रुपये मायावर खर्च केला. चला बाबा, एक निष्पाप माणूस, निष्पाप कुटुंब फसलेलं आहे, मुली मुली लग्नाला आल्या, मुलीच्या लग्नाची सोय नाही, म्हणून त्यानं ह्या साऱ्या गोष्टीचा आम्हाला पुरेपूर सपोर्ट केला. त्यानंतर त्यांचा पुरेपूर अनुभव आल्यानंतर मी असं बऱ्याचशा लोकांना तिथल्या सांगितलं का तुम्हाला जर कुठं काही आधार नसन लागत तर तुम्ही फक्त दिनेश भाऊचा सहारा घ्या. तर असे शंभरानं लोक बाहेर आले, असेच मायासारखे निष्पाप लोक फसले होते तिथं बेगुन्हेगार, त्यांनी पण त्याची मदत मागितली तर दिनेश भाऊनं असे 100-125 लोक त्याच्याजवळ पाठवले. पण दिनेश भाऊच्या तोंडातून असं कधी नाही निघालं का हा बुलढाण्याचा आहे का हा यवतमाळचा आहे का हा अकोल्याचा आहे. कोणत्याही गोष्टीचा निस्वार्थीपणा करून त्याला सर्वेली मदत केली. पुन्हा येऊन त्यांनी माझ्याजवळ सांगितलं, हे हे दिनेश भाऊचे असे असे कार्य आहे, म्हणून आम्ही आणि आमचं कुटुंब त्याले देवाच्या रूपात पाहतो. मग 20 वर्ष झाले, मला 26 वर्षाची सजा झाली होती. 20 वर्ष झाल्यानंतर 6 वर्ष माझे माफीचे घेऊन मला 20 वर्षात सोडण्यात आलं. त्यानंतर पोटापाण्याचा प्रश्न लागला, कसं करावं काय करावं. आता तिथून आलेल्या म्हातारपणात कोण आपल्याला विचारण काय करण. पुन्हा दिनेश भाऊनं ठीक आहे म्हणे, तुमच्या मजुरीचा मी काहीतरी तमीज लावून देतो, तुम्ही अमक्या ठिकाणी काम कोणतं आहे ते. मी म्हटलं भाऊ मला शेतीचं काम आणि इथचं सौंदर्यीकरणाचं काम येऊ शकते. भाऊ म्हणे ठीक आहे, तुम्ही मालटेकडीवर जा, तिथून मी तुमचा जरासा कामाधंद्याचा बंदोबस्त करून घेतो, पण तुम्हाला कामं कोणते येते? मी म्हटलं शेतीचे सर्वच कामं येते. नाही म्हणे शेतीचे नाही, तिथं सौंदर्यीकरणाचे कामं आहे. असे सौंदर्यीकरणाचे झाडं झुडं व्यवस्थित तुम्ही फुलं झाडं काही अधिक दुसरे झाडं असे लावू शकता काय, काही करू शकता काय, फळझाडं लावू शकता काय? मी म्हटलं हो लावू शकतो. याच्यात संत्र्याचे झाडं लावले, त्याला पाणी देणं, त्याची जोपासना करणं. पुन्हा इथं मोठे मोठे सुबाबूळचे झाडं होते, हे बिलकुल बनासारखं बन होतं, तिथं मोठे मोठे गोटे होते. आजूबाजूला करकूर करून त्याच्यात थोडीशी छोटीशी जागा तयार केली. त्याच्यात हे संत्र्याचे झाडं वगैरे लावले, फुलझाडं लावले, काही फळ फ्रूटचे इकडले तिकडले जाबा बिमाचे असे तसे झाडं लावून मधामधात उरल्या उरल्या गॅपीत भाजीपाला हे ते असं तसं लावलू करून ते काम चालू आहे. तसंच ते भाऊनं मला इथं काम दिलं म्हणून माझ्या मुलाबाळाची परिवाराची पोटापाण्याची सोय लागली, नाही तर उपासमारीची पाळी आली होती. पुन्हा अजून तेच काम आलं होतं मागं, म्हणून त्यांच्यामुळं आमच्या कुटुंबाचं खाण्यापिण्याचं आणि जेवणा खावणाचं व्यवस्थित सोय लागली. म्हणून म्हणतो का दिनेश भाऊ सारखे माणसं जर असे असले तर कोण्या गोष्टीची गरीब बुधाले आणि एखाद्या लावारीस माणसाले म्हणजे ते जसे बिनदोषी असून त्याच्यावर दोष सिद्ध झाला, काही न करता अशा लोकांले यांनी भरपूर सपोर्ट दिला. पहिल्यापासून डोळ्याचे ऑपरेशनं आमचे तिथूनच झाले सर्वाचे. मीच नाही तर माझ्यासारखे 100 लोक त्याच्याजवळ येऊन इथून बरोबर करून गेले. त्याच्याजवळ सांगितलेला अजूनही त्याच्यासोबत कधी कधी उभा राहतो, कुठं कुठं हे करतो, तो कोणी त्याचे फोन चालू राहते, कोणी कोणी लोक येत राहते, पण दिनेश भाऊनं एकाले असं कधी धुडकावून दिलं नाही, कधी नाही म्हटलं नाही, कोणाचं काम केलं नाही, असा कोणी एकही सापडणार नाही. म्हणून दिनेश भाऊ सारखे माणसं जर असे असले तर आजही रामराज्य कायम आहे. दिनेश भाऊचे कार्य असे आहे का ते जलमभर विसरण्याजोगते नाही आणि त्यांचे ऋण मी जलमभर विसरणार नाही.
पाहिलत, ही केवळ एकट्या अशोक भुतेंची कहाणी नाही. अशा शेकडो निराधार गरजूंना अडचणीच्या काळात दिनेश बूब यांनी आधाराचा हात दिला आहे. यांच्याकडे मदतीची अपेक्षा बाळगून आलेला एकही व्यक्ती कधी मोकळ्या हातांनी माघारी गेला नाही. प्रत्येकाचे दुःख समजून घेऊन त्यातून मार्ग काढण्यासाठी दिनेश भाऊ सदैव तत्पर असतात. म्हणूनच आपला खासदार देखील असाच असावा, लोकांकडून घेणारा नाही तर लोकांना देणारा, त्यांच्यासाठी झटणारा. मतदार बंधू आणि भगिनींनो, 26 एप्रिल रोजी शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून दिनेश बूब यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. निवडणूक चिन्ह शिट्टी.